माननीय प्राध्यापक नामदेव तळप यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा गोगवे येथे संपन्न. डीबीजे कॉलेज चिपळूण येथील उपप्राचार्य मान्य प्राध्यापक नामदेव शंकर तळप यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा विलासराव शामराव तळप पाटील माध्यमिक विद्यालय गोगवे येथे उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम महालक्ष्मी प्रसारक मंडळ तसेच महालक्ष्मी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमान संपन्न झाला. यावेळी विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष विलासराव शामराव तळप पाटील, महालक्ष्मी पतसंस्थेचे chairman Tukaram Patil, vice chairperson Sunanda Mane, संचालक विष्णू पाटील, अजित पाटील, संजय तळप, शाळेचे मुख्याध्यापक दीपक लाड, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्कार समारंभात माननीय प्राध्यापक तळप यांनी मी कसा घडलो याविषयी सखोल आणि प्रेरणादायी अनुभव विद्यार्थ्यांशी शेअर केला. संचालक विष्णू पाटील यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं, तर संजय तळप यांनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सत्र घेऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. चेअरमन तुकाराम पाटील यांनीही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सातत्यानं शिक्षणात उत्कृष्टता साधण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक दीपक लाड यांनी केलं. उपस्थित सर्व मान्यवर, पालक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. आमचे प्रतिनिधी राहुल पाटील, VISHAL KRANTI NEWS, Shahuwadi.